आपण पाहताय maymauli news channel.
पाहूया महाराष्ट्रातील वर्तमान घडामोडी. नांदेड जिल्ह्याच्या बिलोली तालुक्यातील केरूर या छोट्याशा गावातील बहुजन समाजातील एक कर्तबगार महिला सरपंच सौ दैवशीला बालाजीराव कुर्णापल्ले यांनी मागील चार वर्षात या गावात अनेक विकास कामे केली आहेत. मुख्यमंत्री योजनेतील एक कोटी चार लाख रुपयांची विहीर, टाकी, अंतर्गत पाईपलाईन आणि नळ जोडणीचे काम केले आहे. हे काम सध्या नव्वद टक्के पूर्ण झाले आहे. तसेच पंधराव्या वित्त आयोगातून गावात फिल्टर मशीन बसविण्यात आली आहे. गावातील अंतर्गत रस्त्यावरील पंच्याण्णव टक्के अतिक्रमण काढून सर्व रस्ते पंचवीस फुटाचे करण्यात आले आहे. येथे प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर करून पन्नास लाख रुपये किमतीच्या इमारतीचे काम पूर्ण झाले आहे. तसेच येथे महिला व बाल विकास विभागाकडून अंगणवाडीसाठी एलईडी टीव्ही, मुलांचे खेळणे, वजन काटे, पाणी, लाईट व महिला व मुलांसाठी स्वच्छतागृहाची सोय करण्यात आली आहे. शेतकऱ्यांसाठी शेती शाळेच्या माध्यमातून अनेक योजना घेण्यात आले आहेत. दरम्यान यामुळे सरपंच सौ दैवशीला कुर्णापल्ले यांची दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी भारतीय जनता पक्षाच्या अटल युवा फाउंडेशनच्या नांदेड जिल्हा ग्रामीण उपाध्यक्ष पदावर निवड करण्यात आली आहे. सध्या राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे आरक्षण जाहीर करण्यात आले असून बिलोली तालुक्यातील अटकळी हे जिल्हा परिषद सर्कल ओबीसी महिला प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आले आहे. सदरील अनुषंगाने सरपंच सौ दैवशीला कुर्णापल्ले यांनी अटकळी जिल्हा परिषद सर्कल परिसरात आपला जनसंपर्क वाढविला असून त्या येथील महिला, शेतकरी व तरुणांच्या भेटी घेऊन त्यांचे प्रश्न समजून घेत आहेत. त्यामुळे भावी काळात होणाऱ्या अटकळी जिल्हा परिषद निवडणुकीत सौ कुर्णापल्ले यांना भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिल्यास येथून भारतीय जनता पक्षाचाच विजय निश्चित असल्याचे जनतेत बोलले जात आहे. सरपंच सौ दैवशीला कुर्णापल्ले यांनी दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी केरूर नगरीत संपन्न झालेल्या स्वातंत्र्यदिनानिमित्त गावात केलेल्या विविध विकास कामांचा आढावा त्यांनी आपल्या भाषणातून गावकऱ्यांसमोर सादर केला. तो आता आपण ऐकूया. maymauli news channel साठी हनुमंत भेदे, जिल्हा पुणे.
स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या रोजी भारताला स्वातंत्र्य मिळालं. तर हे स्वातंत्र्य सहजासहजी मिळालेलं नाही. अनेक समाजसुधारक, क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन हे स्वातंत्र्य मिळवलेले आहे. त्या दिवसाची स्मरण, आठवण म्हणून आज आपण हा स्वातंत्र्य दिवस अतिशय आनंदाने आणि उत्साहाने साजरा करतो. तर या ठिकाणी सर्वप्रथम केरूरवासियांना मी स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देते. या ठिकाणी अंगणवाडी कर्मचारी, आशा वर्कर, आणि सामाजिक कार्यकर्ते, माजी सरपंच आणि गावातील तमाम असे नगरीतील केरूरवासियांना परत एकदा शुभेच्छा देते. तर माझा पंचवार्षिक कार्यकाळ सुरू होऊन आता चार वर्ष पूर्ण होऊन गेलेले आहेत. या पंचवार्षिक काळामध्ये अनेक विकास कामं झालेली आहेत. विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, ती सतत चालू असते. अतिक्रमणाचा मोठा प्रश्न सुटलेला आहे. ज्या ठिकाणी अडचणी होत्या त्या ठिकाणी आपण अनेक दिवसापासून पाठपुरावा करून डांबरीकरण रस्ता एक किलोमीटरचा तो सुद्धा पूर्ण झालेला आहे. दोन्ही साईडने आपल्याला झाडं लावायची आहे. साईड भरून टाकल्यानंतर आज आपल्याला झाडं लावायचे होते, पण पावसाच्या वातावरणामुळे आपण आज त्याचं उद्घाटन करू शकलो नाही. आणि गावचा आरोग्याचा प्रश्न होता, त्यासाठी आपल्या बस स्टँड नवीन आबादानी या ठिकाणी सरकारी बिल्डिंग स्ट्रक्चर झालेला आहे, पूर्ण झालेला आहे. येत्या पंधरा दिवसामध्ये आपल्या गावाला आरोग्य सुविधा भेटतील. सर्वांनी प्रायव्हेट दवाखान्यामध्ये न जाता सर्वांचा लाभ घ्यावा या उद्देशाने हे काम पूर्ण सुद्धा झालेलं आहे. शाळेमध्ये पंधरा वित्त आयोगामधून आपण लहान मुलांच्या आरोग्याचा विचार करून त्या मुलांना सुरक्षासाठी त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आणि वायरिंगचं सुद्धा काम करण्यात आलं. कॉम्प्युटर सुद्धा त्या ठिकाणी आपण उपलब्ध करून दिलो. तिन्ही अंगणवाड्यासाठी गॅस कनेक्शन, फॅन आणि शौचालयाची त्या ठिकाणी व्यवस्था नव्हती. त्या मॅडम नवीन होत्या, त्यांच्या सुद्धा आपण त्यासाठी आपण पूर्ण करून दिलं. आणि गावच्या पाण्याचा प्रश्न होता, शाळेमध्ये पाणी पाणी फिल्टर दिलं, पण गावच्या नागरिकांसाठी आपण या ठिकाणी पाणी फिल्टर चालू करण्यात आलेला आहे. सर्वांनी वॉटर फिल्टरचं पाणी प्या आणि आपलं आरोग्य जपा. मला खूप संकटांना सामोरे जावं लागलं. हे चार चार साडेचार वर्ष असं सहजासहजी निघालेलं नाही आणि या संकटांना सामना करून आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. हे राजकारण करत असताना एक महिला किंवा कुंभार समाजाची महिला या ठिकाणी सरपंच आहे, हे तुम्ही दृष्टिकोन बाजूला ठेवून सगळ्यांनी गावकऱ्यांनी त्या सरपंचासोबत एक पाऊल टाका. त्या सरपंचाला सुद्धा विकास कामं करण्यासाठी उत्साही सर्व ज्यांनी मला विरोध दर्शवला विकास कामात असो, कोणत्याही सामाजिक कामात असो, त्यांचे सुद्धा मी खूप आभारी आहे. त्यांच्यामुळं आम्ही खूप खंबीर असं झालेलो आहोत. आणि ज्यांनी आम्हाला या पाच चार पाच वर्षाच्या काळामध्ये ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि आम्हाला इथपर्यंत येण्यासाठी मदत केला, त्यांचे सुद्धा मी खूप खूप आभारी आहे. साधारण माझा कार्यकाळ आणखी सहा महिन्याचा आहे. त्या कार्यकाळामध्ये आपल्याला मेन रस्ते करायचे आहेत, ते म्हणजे लक्ष्मी मंदिर पासून पोचम्मा मंदिर तरटे गल्लीकडे आपल्याला मोठा रस्ता करायचा आहे. मार्केटमध्ये शाळेपासून ते अशोक पाटलाच्या घरापर्यंत आपल्याला या ठिकाणी रस्त्याचं काम करायचं आहे. पांधन रस्त्याचं काम काही दिवसासाठी शासनाकडून स्थगिती देण्यात आलेली होती, त्यासाठी आपण हे काम थांबवलेलं होतं. आता एका पंधरा दिवसानंतर आपण ते काम सुद्धा सुरू करणार आहोत. साधारण माझ्या पंचवार्षिक काळामध्ये भरपूर अशी विकास कामं झालेली आहेत. पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक अशा शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.